कळंब तालुक्यातील नाथवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये गुणवत्ता विकास या कार्यक्रमाअंतर्गत धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शाळेतील भौतिक सुविधा तपासून समाधान व्यक्त केलं. याबरोबरच पुढील वर्षीच्या प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचे पुष्पहार घालून आणि साखरेचा हार देऊन शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. कळंब तालुक्यातील नाथवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये गुणवत्ता विकास या कार्यक्रमाअंतर्गत धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शाळेतील भौतिक सुविधा तपासून समाधान व्यक्त केलं. याबरोबरच पुढील वर्षीच्या प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचे पुष्पहार घालून आणि साखरेचा हार देऊन शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. दिनांक सव्वीस बुधवारी नाथवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष, शिक्षणाधिकारी अशोक पाटील यांनी तपासून सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. शाळेमधील किचन शेड, वृक्षारोपण, शाळेचा परिसर आणि विद्यार्थ्यांसाठीच्या इतर सर्व भौतिक सुविधाबद्दल समाधान व्यक्त केलं. विद्यार्थ्यांचे मराठी वाचन घेऊन विद्यार्थ्यांचे संख्या ज्ञान आणि संख्यावरील क्रिया आणि इंग्रजी वाचन तपासलं आणि गणिती क्रिया करायला लावल्या, याबद्दल जिल्हाधिकारी यांनी समाधान व्यक्त केलं. विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शालेय परिसर यावर खुश होऊन शाळेच्या मुख्याध्यापिका सोळुंके शीतल आणि शिक्षिका श्रीमती लोकरे प्रतिभा, अंगणवाडी सेविका अनिता बाराते यांना पुस्तक भेट देऊन त्यांना जिल्हाधिकारी साहेबांनी सन्मानित केलं. नाथवाडीच्या शाळेनं प्राथमिक शिक्षक संघाच्या गुढीपाडवा पटवाढवा या संकल्पनेतनं गावामध्ये प्रवेश दिंडी काढून घरोघरी जाऊन प्रवेशपात्र विद्यार्थ्यांची यादी केली होती. त्या सर्व विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी आणि सीईओ यांच्या हस्ते पुष्पहार आणि साखरेचा हार देऊन शाळेमध्ये स्वागत केलं. यावेळी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य दयानंद जटनुरे, डायट अधिव्याख्याता उमेश नरवडे, शिक्षणाधिकारी अशोक पाटील, विस्तार अधिकारी दत्तप्रसाद जंगम, येरमाळा बीटचे विस्तार अधिकारी माळी देवकुळे, येरमाळा केंद्रप्रमुख अनिल बारकुल, गौर केंद्रप्रमुख रवी शिंगारे, सरपंच शीतल अमरसिंह डोके, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, नाथवाडीचे ग्रामसेवक यांच्यासह सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. N T V news Marathi, Dharashiv.